श्रीराम मंदिर ट्रस्ट तर्फे आयोजित मोफत नेत्र तपासणी आणि आरोग्य तपासणी शिबिर श्रीगोंद्यात उत्साहात संपन्न झाला. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नेत्र तपासणी शिबिरामध्ये जवळपास एकशे ऐंशीहून अधिक नागरिकांनी आपली नेत्र तपासणी करून घेतली, तर आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ पंचावन्न पेक्षा जास्त नागरिकांनी घेतल्याची माहिती श्रीराम मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार ताडे यांनी दिली आहे. शिबिरात अहिल्यानगर येथील नेत्रतज्ज्ञ डॉक्टर स्मिता पठारे यांच्या मार्गदर्शनाखाली नेत्र तपासणी करण्यात आली. नागरिकांना डोळ्याशी संबंधित विविध समस्या आणि त्यावरील काळजीबाबत डॉक्टर पठारे यांनी मार्गदर्शन केले. शहरातील विविध डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये आरोग्य तपासणी शिबिर देखील घेण्यात आलं. या उपक्रमामुळे अनेकांना मोफत आणि सर्वसमावेशक वैद्यकीय सेवा मिळाल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केले. शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल ट्रस्टचे पदाधिकारी, डॉक्टर वर्ग आणि स्वयंसेवकांचे विशेष कौतुक करण्यात आले.
नमस्कार, मी डॉक्टर स्मिता पटारे, नेत्रतज्ञ, वरद नेत्रालय, अहिल्यानगर. आज श्रीराम ट्रस्ट श्रीगोंदा आणि ताडे परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आपण श्रीगोंदा शहरामध्ये वरद नेत्रालयातर्फे एक नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिराअंतर्गत आम्ही सर्व मशिनरीज म्हणजे जे आपण नंबर काढण्याच्या मशिनरीज आहे किंवा मागचा पडदा तपासण्यासाठी ज्या मशीन वापरल्या जातात त्या सगळ्या मशीन इथे आणून सगळ्या रुग्णांची तपासणी केली. इथे आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला. ह्या शिबिराच्या अंतर्गत आम्ही मोतीबिंदू शस्त्रक्रिया ह्या फ्रीज करणार आहोत, फक्त त्यामध्ये लेन्सचा खर्च त्यांना लागेल. तसंच महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत वरद नेत्रालयामध्ये ज्या शस्त्रक्रिया या योजनेमध्ये येतात, जसं की रेटिनाच्या शस्त्रक्रिया, रेटिनासाठी लागणारे इंजेक्शन्स किंवा तिरळेपणा, लासूर, काचबिंदू, डोळ्याला झालेले अपघात आणि छोट्या बाळांचा जसं रेटिनोपॅथी ऑफ प्रीमॅच्युरिटीचे काही बाळ असतील तर त्याच्यामध्ये हे जे इंजेक्शन्स दिले जातात ते आम्ही पूर्ण मोफत करणार आहोत. या शिबिराचा लाभ सर्व पेशंटनी घेतला याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि ही सेवा आम्ही अशीच इथे देत राहू आणि जर यांचं सहकार्य सगळं आम्हाला लाभलं तर दर दोन महिन्यांनी आपण हे शिबिर इथे घेऊयात. शिबिरात तपासणी करताना असं आढळलं की बऱ्याच पेशंट्सला मोतीबिंदू किंवा जो पडदा डोळ्यावर येतो त्याचं तेवढं गांभीर्य नसतं, कारण पडदा जर डोळ्यावरती जास्त वाढला तर त्यामुळे परमनंट डोळ्याची दृष्टी स्कार पडून कमी होऊ शकते. म्हणजे वेळेतच त्याचं ऑपरेशन केलं तर आपण एक चांगली निरोगी दृष्टी त्यांना देऊ शकतो आणि अतिशय माफक दरात आम्ही ह्या शस्त्रक्रिया त्यांना करून देणार आहोत. तर सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. इथून पुढेही आमचं सहकार्य इथे राहील. श्रीराम ट्रस्ट आणि ताडे परिवार तसंच इथले सगळे ज्येष्ठ नागरिक, पत्रकार, सगळे डॉक्टर्स या मंडळींनी पण आम्हाला खूप सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. वरद नेत्रालय हे अहिल्यानगरमधलं सर्वात मोठं अत्याधुनिक यंत्र म्हणजे जे मशिनरीज आहेत त्या तंत्रज्ञानाने युक्त नेत्रालय आहे. जवळपास एक सोळा हजार स्क्वेअर फीटचं फक्त एक नगरकरांच्या आणि नगर जिल्ह्यात आजूबाजूच्या लोकांना ही सगळी सेवा मिळावी, त्यांना कुठे पुणे मुंबई जावं लागू नये ह्या म्हणून मी डॉक्टर स्मिता पटारे व डॉक्टर रावसाहेब बोरुडे सर यांनी एक एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये वरद नेत्रालय सुरू केलं आणि अतिशय छान प्रतिसाद आम्हाला तिथे मिळतोय. वरद नेत्रालयामध्ये म्हणजे चष्म्याचा नंबर घालवण्याचे जे लॅसिक लेझर मशीन आहे तेही मुंबईनंतर दुसरं मशीन आम्ही नगरमध्ये आणलेलं आहे. तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी लागणाऱ्या ज्या काही अद्ययावत तंत्रज्ञान आहे, आजच आमचं एक कॅलिस्टो म्हणून मशीन पण आलेलं आहे की ज्यामध्ये जर मोतीबिंदू ऑपरेशन करताना टोरिक नंबर असेल तर त्या टोरिसिटी करेक्शन करण्यासाठी जी काही मार्किंग सिस्टीम आहे ती सिस्टीम आज नगरमध्ये वरद नेत्रालयाने पहिल्यांदा आणलेली आहे. नगर जिल्ह्यामध्ये पुण्यानंतर नगरमध्ये ही पहिलीच मशीन आहे. तर आमचा ध्यास हाच असतो की जे काही अद्ययावत तंत्रज्ञान नेत्रामध्ये आलेलं आहे ते आम्ही नगरकरांना तिथेच उपलब्ध करून देऊ आणि त्या सेवेचा अतिशय माफक दरात त्यांना तो लाभ आम्ही देऊयात. नगरमध्ये तसंच वरद नेत्रालयामध्ये महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना पण सुरू झालेली आहे, त्यामुळे बऱ्याचशा शस्त्रक्रिया त्या योजनेअंतर्गत आम्ही फ्री करतो. तसेच सर्व कंपन्यांच्या कॅशलेस सुविधा पण तिथे आहेत. तसेच दर महिन्याला आम्ही वेगवेगळे शिबिर सु सुरू करतो, कारण की ह्या तंत्रज्ञानाचा लाभ फक्त फक्त हायर क्लासलाच नको तर गरिबांनाही ह्या मशिनरीजचा लाभ व्हावा आणि अतिशय माफक दरात ती सेवा त्यांना मिळावी ह्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
आज श्रीगोंदा शहरामध्ये तालुक्यामध्ये एवढा आनंद वाटतो की माझ्या लहानपणापासून मला शिबिर घेण्याचे, रक्तदान शिबिर, डोळ्याचे शिबिर, अनेक शिबिर घेण्याचे मला तो छंद होता. मी त्यांना म्हणलो, मॅडम आम्हाला एक शिबिर द्या म्हणलो, आमच्या गावाला चष्म्याचे शिबिर झालं नाही. मी आनंद दिघे साहेबांचं शिबिर केलं तिथं आठवडाभर तालुक्यामध्ये. आणि मग ती म्हणले देते, म्हणलं द्या. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि मंगेशजी चिवटे यांच्याकडं ही दवाखान्याची समजी व्यवस्था सेपरेट आहे आमच्याकडं, मुख्यमंत्र्यांकडं, उपमुख्यमंत्र्यांकडं आणि उपमुख्यमंत्र्यांकडे सेपरेट आहे. मग त्या पद्धतीने मॅडमनी मोठं मन केलं की आम्हाला वाटत नव्हतं मॅडम तुम्ही खरोखर येऊ शकता म्हणून माझ्याकडं, कारण की तुमचं यांच्या पंथीचा दवाखाना म्हणजे गुडघ्यांचं ती शस्त्रक्रिया करतात यांचा, ती एक दवाखाना आहे. कारण की पुण्यातमध्ये आणि इथल्यामध्ये तिथं फरक आहे, पुण्या नगरमध्ये. म्हणजे मी मला वाटलं मॅडम आपली चेष्टा करत असेल येतो म्हणून, पण खरोखर मॅडम मी तुमची फार ऋणी आहे, कारण की तुम्ही आहे ना की या श्रीगोंदा शहरातील लोकांना आज तुम्ही सेवा दिली. एक ते एकशे ब्याऐंशी लोकांनी तपासणी केली आणि त्यात मोफत श्रीराम मंदिरातर्फे मॅडम म्हणल्या मोफत केल्या जाईल म्हणले. समजा तुमचं आहे ना, फक्त काय असेल ते लेसचे पैसे थोडेफार घेतले जाते, नाही तर पूर्णतः फुकट श्रीराम मंदिरासाठी. आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की दर महिन्याला आम्ही या पद्धतीने इथे येऊन ही शिबिर घेऊ आणि या शिबिराच्या माध्यमातून श्रीगोंदा तालुक्यातील सर्व जनतेला आम्ही या ऑपरेशन करण्या ऑपरेशन काही अडचण असो डोळ्याची ते सोडवण्याचा प्रयत्न करू. एवढं मोठं मन करणार कोण आहे हो? चाळीस पंचेचाळीस झाले त्यात. आणि आज सोमवार असल्या कारणाने दवाखान्यामध्ये गर्दी आहे आणि त्यामुळं डॉक्टर लोकांना तिथं जावं लागलं. आणि गायकवाड डॉक्टर, Jambhale doctor, Maske doctor, Bagade doctor, दाताचे सग सगळे आले ते. आणि सगळे आल्यानंतर बाजारचा वेळ आहे आणि त्यांच्या दवाखान्यामध्ये सोमवारची गर्दी असते, त्यामुळं ती गेले. तरी मॅडम तुम्ही आम्हाला असं सहकार्य करा, ही पत्रकार बांधव खरोखर तुम्ही आला आणि राम मंदिर काय करणार आहे. राम मंदिर एक श्रीगोंदा तालुक्यामध्ये एक निराळा राजकारण बाजूला ठेवून ही प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे आणि अयोध्यामध्ये त्या दिवशी प्रभू रामचंद्र बसले त्या दिवशी इथं बसणार आहे. फक्त पत्रकार बांधवांनी आम्हाला मदत करावी. हा जी उपक्रम आम्ही तयार दाखवतोय आणि इथून ती आम्हाला गोरगरीब जनतेला द्यायचा आहे एक संदेश, मग बायपास असो किंवा कोणतेही आजार असो, या आजाराच्या माध्यमातून आम्ही श्रीराम मंदिर तालुक्यातील शहरातील लोकांना मदत करणार आणि दर महिन्याला डोळ्याचं शिबिर घेऊन एक नेत्र साफ तर सगळं साफ त्या पद्धत पद्धतीने आम्ही या इथं या मंदिरातून आज कार्यक्रम चालू केलेला आहे. तर इथून पुढेही दर महिन्याला, दोन महिन्याला, तीन महिन्याला इथे या मंदिरामध्ये शिबिर घेतल्या जात्यान एवढीच विनंती करतो. आणि त्याच आज आलेल्या सर्व पत्रकार बांधव, शहरातील तालुक्यातील नागरिकांनी लाभ घेतला, त्यांचे मी खरोखर आभारी आहेत की शुभांगीताई पोटे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन झालं आणि मंगेशजी घुने म्हणजे माझे भाचे आहेत, ती देवस्थान खंडोबाचे अध्यक्ष आहेत आणि जेजुरीचे, आणि त्यांना बोलवलं होतं, ते आले, ते त्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन केलं आणि त्याला प्रॉब्लेम झालो वाटत नव्हता एवढा मोठा प्रस्ताव भेटणं. आज महालक्ष्मी आहे, महालक्ष्मीच्या समजा मात्या भगिनी समजा घरी समजा घरी आहेत, परंतु एवढा मोठा प्रस्ताव आज भेटला. त्याच पद्धतीने आता या जी जात तपासण्या झाल्यात या लोकांचे मोफत ऑपरेशन करण्याचं काम मॅडम करणार आहे. तरी एक नंबरचा दवाखाना म्हणलं हे नगर वरद वरद नेत्रालय ही मोठा भव्य दिव्य दवाखाना आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये ही मला माहीत नव्हता, पण चमाभाऊ तो दाखवला आणि त्यामुळं खरोखर आता या दवाखान्याच्या माध्यमातून गोरगरीब जनतेचा प्रश्न सुटेन ही माझी प्रभू रामचंद्र विनंती आहे की खरोखर सुटणार आहे आणि गोरगरिबांना न्याय भेटणार आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.